मी संध्या लोंढे. आमचा म- अंबिका महिला बचत गट आहे. अ, त्याच्यात आम्ही अ, मासे था म- मच्छी थाळी आणि सुकट बोंबील थाळी आहे आमच्याकडे. अ, मच्छी थाळीमध्ये तीन प्रकारचे फ्राय येतील, रस्सा, भा भात, भाकरी आणि सुकट न थाळीमध्ये बोंबील आणि सुकट, भाकरी, भात, रस्सा येईल.
पुणेकरांना कसा प्रतिसाद आहे भीमथडीला?
पुणेकरांचा भरपूर प्रतिसाद आहे.
आता आज शेवटचा दिवस आहे, मागच्या पाच दिवस अनुभव कसा वाटले?
हां, खूप छान.
आणि म- मसाले कुठले वापरता तुम्ही यासाठी?
आम्ही या अ, मच्छी अ, बोंबीलला आम्ही घरगुतीच मसाले वापरतो. ते रोहित दादांनी आणि सुनंदाताईंनी जे व्यासपीठ भीमथडीचं आमच्यासाठी करून ठेवलेलं आहे ते त्यासाठी अ, मी कु- त्यांची खूप खूप आभार. आज अ, पुणेकरांना मी हेच सांगेन की पुढच्या वर्षी पण असाच प्रतिसाद द्या आम्हाला. आम्ही परत अ, हेच लावू. त्या- पुढल्या वर्षी एकवीस ते पंचवीस दरम्यान हा असाच प्रतिसाद पुणेकरांचा मिळो.
स्पेशलची भिगवण मच्छी आहे. मच्छी म्हणजे एकदम अशी चविष्ट, रुचकर, खूप टेस्टी बनवलेली मच्छी आहे. तुम्ही एकदा भेट द्या आमच्या स्टॉलला, अंबिका महिला बचत गट, एक्कावन्न नंबर स्टॉल.
मच्छी कशी करता दाखवा तिथे काय कसं फ्राय काय
ही बघा, ही कडक मच्छी आहे. ही कडक मच्छी टाकल्याच्या नंतर ही अशी तयार होते कडक आणि एकदम टेस्टी लागते ही मच्छी.
हे गोड्या पाण्याचे मासे का?
हो, नदीची, भीमा नदीची मच्छी आहे ही. आणि विशेष म्हणजे भरपूर गिरायकांनी आम्हाला साथ दिली, त्याच्याबद्दल धन्यवाद. आणि विशेष म्हणजे मच्छी एक नंबर चाललेली आहे सध्याला. मच्छी म्हणजे काय, पुणेकरांची एक नंबर टेस्टी झालेली आहे.
भिगवणची टेस्ट इथे भीमथडीमध्ये येऊन मिळाली, त्याच्यामुळे छान वाटलं आणि.
तुम्हाला कशी वाटलं दादा हे?
खूप छान, मस्त.
म्हणजे भिगवणवरून?
भिगवणला गेल्यासारखी होती एकदम. थाळीमध्ये सुक्के पीस होते आणि ग्रेव्ही सहित आहे, भात आणि भाकरी. हा, रेट व्यवस्थित आहे, अडीचशे रुपये, चांगलं आहे.
भीमथडी आल्या तर
हा, आता सगळं खातच चाललोय एक एक.
कसं वाटतं तुम्हाला सुनंदाताई पवार आणि यांच्या माध्यमातून हे?
अं, छान कार्यक्रम चालू आहे, मस्त. आम्ही दरवर्षी येतो.